नाही, आपला असाही दिवस आपण एखाद्या वेळी शेअर करू शकतो. अदरवाईज थंडीचे दिवस आले ना की कोवळं ऊन म्हणजे खरंच एक वेगळं सुख असतं. आम्ही जेव्हाही घर बघितलं, मग ते स्वतःचं असो किंवा रेंटेड असो, एक गोष्ट आम्ही हमखास बघायचो की घर हे ईस्ट फेसिंग असलं पाहिजे आणि खास करून त्याची बाल्कनी पण. कारण सकाळचा हा जो कोवळा सूर्यप्रकाश आहे ना, हे फक्त ऊन नाही आहे, तर हे घरात येणारं एक सकारात्मक एनर्जी, शांत सुखद ऊर्जा असते, ज्यामुळे आपलं घर उजळून निघतं आणि आपलं मनही. आणि हिवाळ्यात तर त्याची मजा आणखीनच जास्त वाढते, कारण हिवाळ्यात बघा छान तेल लावून आपण कोवळ्या उन्हात बसायचो लहानपणी, नाही का? आपल्या हातापायाला आई तेल चोळायची आणि मग गरम गरम पाण्याने आंघोळ घालायची. कितीतरी वेळा आम्ही असं केलेलं आहे. ते दिवस आजही आठवले की खरंच मन भरून येतं आणि त्या उन्हात मिळणारी ऊब, ते प्रेम, तो स्पर्श, खरंच याला वेगळं महत्त्व असतं. आणि आता आजही आपण हे करू शकतो, म्हणजे आत्ताही सुट्टीच्या दिवशी इवन स्वतःसाठी, मुलांसाठी सकाळी सकाळी कोवळ्या उन्हात मस्त हातापायांना, चेहऱ्याला हलकी मसाज करायची, थोडा वेळ बसायचं आणि मग मस्त गरम पाण्याने फ्रेश होऊन दिवसाची सुरुवात करायची. आत्ता आपण खूप वेळ नाही बसू शकत कारण आपली कामं असतात, पण तरीसुद्धा थोड्या वेळ बसून मग आपली थोडी कामं केली आणि मग छान गरम गरम पाण्याने आंघोळ केली ना की आपलं शरीरही रिलॅक्स होतं, त्वचा मऊ होते आणि आपल्या मनाला ती वेगळी शांतता मिळते. खूप दिवसापासून ना माझ्या या दोन समया आणि जी एक मोठी समई आहे ती समई ही जी देवघराची साईड आहे ना तिथे दिवाळीपासनं तशाच ठेवून होत्या, त्या आम्ही घासल्याच नव्हत्या. मावशीकडे मी ही देवाची भांडी घासायला देत नाही आणि माझं असं होतं की आज करते उद्या करते असं करत करत किती महिनाभर झालाय, महिनाभरापेक्षा पण जास्त झालेत, पण त्याचा काही दिवसच येत नव्हता. म्हणून आज सकाळीच मी ठरवलं की आज हे सगळी देवाची भांडी आहे ती सगळी स्वच्छ करते. हे माझ्याकडे छान छोटंसं असं कळशी आहे ती पण धुवून ठेवते, छान डायनिंगवर भरून ठेवली की त्यातून पाणी पिता येईल आणि हिवाळ्यात चांगलं पण असतं त्यातलं पाणी पिणं. तर माझ्याकडे हे आता ग्लव्स पण आलेले आहेत. पितांबरीने हात थोडेसे काळे होतात, ते भैया पावडर असतं त्याने पण हात थोडे काळे पडतात, त्यामुळे पण माझी टाळाटाळ चालू होती. पण आता मी ते ग्लव्स वापरले आणि मस्त अजिबात हातांना त्रास झाला नाही. हिवाळ्यात तर जरा जास्तच त्रास होतो, त्यामुळे हे ग्लव्स परत एकदा मी टॅग करते, खूप उपयोगात पडतात.
आता आंघोळीसाठी वेळ होता, मग म्हटलं की चला बाथरूम cleaning पण करून घेते. आणि आमचं घर छान आहे, पण खरं सांगू टाईल्स एवढ्या जास्त खराब आहेत ना घरातल्या म्हणा, बाथरूमच्या घरातल्या सगळ्याच टाईल्स खूपच खराब होत्या. बाथरूमची पण घासल्यानंतरही ती अजिबात वाटत नाही की ती घासलेली आहे म्हणून, सारखं सारखं हे काम करतच राहावं लागतं. पण असो, लोकेशन आणि त्या एरियाचा पैसा आहे शेवटी असंच म्हणावं लागेल. तर मस्तपैकी आंघोळ केली आणि त्यानंतर आज नाश्त्याला खूपच जास्त उशीर झाला होता, म्हणून पटकन ना आज पण मी पोहेच बनवले. रियांशला खूप भूक लागली होती. कसं आहे, रिकामं असलं ना की आणि TV बघत असलं की जरा जास्तच भूक लागते. तर त्या दोघांना आधी नाश्ता दिला आणि मला ही black head white heads pin use करायची होती. जेव्हापासून आणली तेव्हापासून यूजच केली नाही. आजही आंघोळ करून करते म्हटलं, पण थोडासा उशीरच झाला. आंघोळ करून लगेचच यूज केली ना की त्याचा इफेक्ट जरा जास्त दिसतो, कारण आपली त्वचा आहे ना, आपले पोर्स आहेत ते ओपन झालेले असतात थोडेसे, किंवा टॉवेलचा जो कॉर्नर असतो ना त्यांनी पण असं थोडंसं नाकावर घासायचं, रोजच्या रोज नाही, कधीतरी घासायचं, म्हणजे तेवढे ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स होतच नाही. तर ते मी क्लीन करून घेतलं आणि ही पण पिन खरंच मला खूप उपयोगाची वाटते, पार्लरमध्ये जाण्याची गरजही पडत नाही. आता एका ठिकाणी आम्ही चाललो आहे आणि दिवसाची सुरुवात जरी मी एवढ्या चांगल्या याने केली तरी तेवढी ती झाली नव्हती. ॲक्च्युली का झाली नव्हती आणि आत्ता मी कुठे चालली आहे ना हे पुढे तुम्हाला सांगते.
तर मगाशी जो मी व्हिडिओ स्टॉप केला तो मी आत्ताच चालू करते. आत्ता जस्ट मी मेडिटेशन केलं आणि मला बरं वाटतंय. ॲक्च्युली मला व्हिडिओ शूट करायचा नव्हता, पण मग मनात एक विचार आला की नाही, आपला असाही दिवस आपण एखाद्या वेळी शेअर करू शकतो. अदरवाईज काय होतं की 10, 15, 20 मिनटाच्या व्हिडिओवरून ना व्हिडिओमध्ये ॲक्च्युली आपण सगळं काही चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आपल्या आपल्या लाईफमध्येही हेल्थ प्रॉब्लेम किंवा इतर एक्स्ट्रा कामं जी आपण काही अशी शेअर करू शकत नाही, किंवा आपलं घरातलं थोडंसं कधी वाद होतात किंवा कधी रियांशमुळे काही ना काही होत राहतं, तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि आज माझं हेल्थ सोडत थोडंसं म्हणजे हेल्थ म्हणजे आता तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की मला मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे. तर मागच्या 1-2 दिवसापासून कंटिन्यू होता आणि आजही मला तो जाणवत होता आणि त्यामुळेच आमचं आधीच ठरलं होतं की आज मला डॉक्टरांकडे जायचं आहे. तसं तर रियांश झाला तेव्हापासून मला मायग्रेन आहे आणि माझा मायग्रेन खूप असा सिव्हिअर नाही आहे, पण काय होतं झाला की मग मला गोळी घेतल्याशिवाय काही तो थांबत नाही. मग तो अर्ध्या रात्री असू देत किंवा मग सकाळी उठल्यानंतर असू देत. पण जसं मी बोलत असते की बाकीचं काहीही दुखलं तरी मी बेअर करू शकते, मी ते सहन करून घेईन, पण जेव्हा माझं डोकं दुखतं ना तेव्हा मला काहीच करायची इच्छा होत नाही, कशात लक्ष लागत नाही आणि तेव्हा मग असं वाटतं की हे सगळं आपल्यासोबतच का होतंय. तेव्हा कुठे एक निराशा येते किंवा तेव्हा मनात कुठेतरी काहीतरी असा विचार चालू असतो. तर खूप वर्ष झाले होते डॉक्टरांना दाखवून, मी ॲक्च्युली न्यूरोला पण दाखवलं होतं, तर म्हटलं की चला आता खूप वर्ष झाले, आता परत एकदा आपल्याला ती टॅबलेट चेंज करायची असेल किंवा आणखी काही असेल तर डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतील. तर डॉक्टरांनी हेच सांगितलं की बऱ्याचशा स्त्रियांना हे असतं आणि खूप कॉमन आहे, आता हेरिडिटी पण असू शकतं. माझ्या आईला होतं, पण तिचं असं असायचं की तिला हेडेक झाल्यानंतर तिला उलटी व्हायची आणि तिचं थांबून जायचं, ती झोपून गेल्यानंतर, आणि तिचं आता ते बंद झालं आहे. मला असा प्रश्न पडतोय की माझं कधी बंद होणार आहे? आता ऑलमोस्ट 7-8 वर्ष झाले, रियांश झाल्यानंतर मिनिमम 2-3 वर्षांनी मला चालू झालं असेल ते. तर मला असा प्रश्न पडतो की माझं कधी आता हे कमी किंवा स्टॉप होणार आहे, कारण महिन्यातून 3 ते 4 वेळा मला हा प्रॉब्लेम होतो आणि असा एखादा दिवस असतो ज्या दिवशी काहीच होत नाही. आज जसं सकाळी मी जो पोह्यांचा नाश्ता बनवला होता तोच त्यानंतर मी स्वयंपाकही बनवला नाही आणि मी सुद्धा काहीच खाल्लं नव्हतं, कारण माझी इच्छाच नव्हती. तर डॉक्टरांना दाखवलं, आपल्या मनात काही प्रश्न असतात ते डॉक्टरांकडे गेल्यानंतरच आपल्याला त्याची उत्तरं मिळतात. तर काही नाही, जी मी मेडिसिन घेते ती एकदम परफेक्ट आहेत आणि काही साईड इफेक्ट वगैरे होणार नाही आहे. आता ती मेडिसिन प्लीज मला विचारू नका, कारण मी स्वतः काही डॉक्टर नाही आहे. प्रत्येकाचं एक कंडिशन पाहून ती मेडिसिन डॉक्टर आपल्याला देतात, त्यामुळे मेडिसिन मी इथे सांगणार नाही आहे. फक्त मला ती डॉक्टरांनी सजेस्ट केली होती, मला ती सूट होते. अर्धी जरी घेतली तरी माझं डोकं त्यांनी थांबतं, अर्धा एक तासांनी मला बरं वाटायला लागतं. पण माझ्या डोक्यात तेच होतं की प्रत्येक वेळी मेडिसिन घेऊन नंतर म्हणजे काय याचा साईड इफेक्ट होईल का? तर डॉक्टरांना परत मी ती गोळी दाखवली आणि डॉक्टर बोलले की काही नाही, महिन्यातून एखाद दुसरी गोळी घेतली तर चालून जाईल. पण हे असं सगळं होतं, म्हणजे पूर्ण दिवस आहे ना तो डिस्टर्ब होऊन जातो, काही करायची इच्छा होत नाही. आणि आपल्यामुळे आजचा सुट्टीचा दिवस आहे, काहीच झालं नाही सकाळपासनं, ना कुठे बाहेर गेलो, नाही तर एक्साइटमेंट असते खूप, असं लांब तसंही जात नाही आम्ही फिरायला, पण तरी घरातलं वातावरण असतं, खेळतं असतं, सगळं व्यवस्थित होत असतं. पण आज असं काहीच नाही आहे. मी एका रूममध्येच आहे, किती वेळची बसलेली, झोपली. आणि डॉक्टरांनी मला योगा, मेडिटेशन, प्राणायाम हे सगळं सजेस्ट केलं की हे करत जा, पाणी भरपूर प्यायचं आहे, तुम्हालाही असेल तर झोप भरपूर घ्यायची आहे, स्ट्रेस नाही घ्यायचा आहे, रात्रीची झोप, जेवण व्यवस्थित म्हणजे हेल्दी डाएट असलं पाहिजे, प्राणायाम किंवा योगा करायचा आहे. तर असं हे सगळं चालू असतं. 10-15 मिनिटामध्ये आपण सगळं चांगलं दाखवतो, असं काही वाईट दाखवावं असं आपल्याला वाटतही नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही होत असतं, पण कशाला असं वाटतं की सगळं चांगलं दाखवल्यानंतरच लोकांना बघावंसं वाटेल, पण नाही, कधी कधी याची सुद्धा गरज असते असं मला वाटलं. म्हणून आता हे सगळं मी तुमच्याशी शेअर केलं. आत्ताही मी फक्त खिचडीचा कुकर लावणार आहे, बाकी काही असं एक्स्ट्रा करणार नाही. रियांश आणि अश्विन दोघांनी त्यांचं बघून घेतलं की काय करायचं आहे, काय जेवायचं आहे, काय खायचं आहे. आणि मी आता मला आत्ताही नाही दिलं जेवायला तरी चालेल, कारण अजून पण माझं हे थोडंसं दुखतंय.
आणि आज महत्त्वाचं म्हणजे मी गोळी पण नाही घेतली आहे, पण रात्री मला वाटते की गोळी घेऊन झोपावं लागेल, कारण अजूनही माझा हा डोळा थोडा बारीक आहे, हे सगळं दुखतंय. पण ठीक आहे, हा एक फेज आहे. 2, 3, 4 दिवस महिन्यातलं माझे असे असतात. कधी कधी खूप लवकर ठीक होऊन जातं, पण कसं आहे, डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्या मनाला एक काय म्हणतात दिलासा मिळतो किंवा म्हणजे आपल्या प्रश्नाची सगळी उत्तरं आपल्याला मिळालेली असतात. ठीक आहे, हे आत्ता आहे असं नाही आहे की हे कंटिन्यू राहणार आहे, ते मध्येच कुठेतरी स्टॉप पण होऊ शकतं. मला काही ट्रिगर पॉईंट शोधायचे आहे, मी बरेचदा शोधतेही, पण ते तिथेच फ्लॉप होऊन जातात, कारण एक वेळी होतं, दुसऱ्या वेळी नाही होत. तर तुम्ही काय करता मायग्रेन असेल तर, किंवा म्हणजे कशाने तुमचा बरा होतो विदाऊट गोळी जर काही असेल तर ते मला नक्की सांगा. तर आता स्वयंपाकाची तयारी करते, खिचडीचा कुकर लावायचा आहे, प्लस मी म्हटलं की ड्रायफ्रूट लाडू बनवायचे आहे, तर ॲटलिस्ट ते सगळे ड्रायफ्रूट थोडेसे भाजून ठेवते आणि भाज्या आणलेल्या आहेत त्या पण निवडायच्या आहे. छोटी मोठी बरीचशी अशी कामं असतात. ॲक्च्युली असं वाटतं की चला एक दिवस रेस्ट घ्यावा, उद्या कामं करूयात, पण ते सुद्धा आपल्या डोक्यात चालू असतं की आज काहीच केलं नाही आहे, मग उद्या आपल्यावर खूप जास्त भार पडणार, उद्याचा दिवस नुसतं कामच काम असेल, हे पण मला वाटतंय. म्हणून भाज्या वगैरे निवडणं, लसूण सोलून ठेवणं हे मी आता बसल्या बसल्या सगळं करून घेते.
कुकर लावून घेतला आणि म्हटलं चला ड्रायफ्रूट लाडूही आत्ताच बनवून ठेवते, कारण आज बनले नाही तर माहिती नाही पुढेही त्याला किती दिवस लागतील. तर आपल्या स्वतःची काळजी घेण्यासाठी आपल्याला आपल्यासाठीही थोडे कष्ट करावे लागतात. तसंही आता 35 ओलांडली की आपल्या आयुष्यात खूप गोष्टी बदलायला लागतात. हार्मोनल बदल होतात, थकवा, त्वचेमधले बदल, बरेचसे बदल होतात. आणि स्त्रियांमध्ये ना पुरुषांपेक्षा हे जरा जास्त जाणवतो, कारण आपल्या शरीरात जास्त हार्मोनल चेंजेस होतात, इम्बॅलन्स होणं हे सगळं होत राहतं. आणि तसंही आपण घर सांभाळता सांभाळताना स्वतःचं शरीर किती काम करतं, किती थकतं हे आपण कधीकधी नाही विचार करत. मुलं मोठी व्हायला लागतात तेव्हा कुठे आपल्याला थोडासा स्वतःसाठी वेळ मिळायला लागतो. पण खरी गंमत या वयातच आपल्या शरीराने जर साथ सोडायला सुरुवात केली तर मग आपण स्वतःवर इन्व्हेस्ट करणार तरी कधी. म्हणूनच 35 ओलांडल्यानंतर स्त्रियांनी स्वतःकडे जरा जास्त लक्ष देणं गरजेचं आणि खूप अनिवार्य आहे. सगळ्यात पहिलं तर एक्सरसाइज, आपण ह्याच्यासाठी वेळच काढत नाही, म्हणून अगदी थोडीशी चालणं, स्ट्रेचिंग, योगा काही पण करा, घरात वर्कआउट करा 20 मिनिटाचं, एवढं पण पुरेसं आहे, पण कसं रेग्युलर असलं पाहिजे. याबद्दल मी एक मोठा व्हिडिओ पण बनवलेला आहे. त्यामुळे आपलं शरीर हलकं राहतं, वाकायला बसायला उठायला त्रास होत नाही आणि हाडांची ताकद आहे ती पण टिकून राहते आणि आपला मेंदू पण जरा शांत राहतो.
त्यानंतर खाण्यापिण्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तसं आपण खरं बघितलं तर आजच्या काळात ना आपण स्वतःच्या खाण्यापिण्याकडे खूप लक्ष देतो आणि या गोष्टीसाठी खरंच मी खूप ॲप्रिशिएट करते. म्हणजे मीच नाही तर आपण सगळेजणं, मोस्टली सगळेजणं खूप लक्ष देतात. आता पूर्वीसारखं आपण नाही करत की काहीही बनवलं, काही पण खाल्लं, गोड खाणं चालू आहे, तेलकट खाणं चालू आहे, असं आपण नाही करत. आणि खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे, त्यामधूनही आपल्याला खूप सारा फायदा होत असतात. त्यानंतर झोप, या बाबतीत आपण थोडंसं निष्काळजीपणा करतो, यामुळे सुद्धा हार्मोनल बॅलन्स बिघडतं. योग्य झोप असली पाहिजे, त्यामुळे आपलं मूड व्यवस्थित राहतं, त्वचा हेल्दी राहते आणि मानसिक शांतता देते. आता मी ना इथे तीळ खात होती. तीळ, कच्चे तीळ खाण्याचे पण आपल्या स्त्रियांसाठी खूप सारे फायदे आहेत, ते तुम्ही गुगल सर्च करा. आता मी ते फायदे सांगत नाही, मी जरा वेगळ्या टॉपिकवर बोलते. त्यानंतर आपली स्किन आणि बॉडी केअर, आपल्याला ही खूप मोठी गोष्ट वाटते, पण त्वचा ड्राय होते, लूज होते, पिगमेंटेशन यायला लागतं आणि हे सगळं नॅचरल आहे. पण आपण यात आपली स्वतःची मदत करू शकतो ना, म्हणजे थोडंसं तेल लावून मसाज करणं, कोवळ्या उन्हात बसणं, चांगला मॉइश्चरायझर वापरणं, हे सगळं आपण स्वतःसाठी करू शकतो. आई बायको म्हणून आपल्याला सगळं करायचं असतं, कुटुंबाला त्रास व्हायला नको असं वाटतं, पण स्वतःकडे लक्ष दिलं नाही तर उद्या शरीर साथ देणार नाही आणि याचा त्रास नंतर आपल्याला कुटुंबालाच होणार आहे. म्हणून मैत्रिणींनो, 35 नंतर खरंच स्वतःची जरा जास्त काळजी घ्या. घर चालेल पण त्यासाठी तुम्ही पण चालणं गरजेचं आहे ना, म्हणून थोडंसं जास्त केअर, थोडंसं जास्त प्रेम स्वतःला करा आणि या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात करा. आता मी सगळे ड्रायफ्रूट्स भाजून ठेवले, पण आता तोपर्यंत कुकर झाला होता. त्यानंतर मी माझ्यासाठी आज ना छान बेसन बनवलं. आता हे बेसन बनवण्याचं कारण म्हणजे मला खरंच घरची आठवण आली असं समजा. खिचडी, बेसन, पापड आणि मस्त तळलेली मिरची, विदर्भाचा हा खरं तर मेनू आहे. आता बेसन मी थोडंसं घट्ट बनवलं आहे, ॲक्च्युली ते थोडंसं लिक्विड असतं, म्हणजे पातळ असतं थोडंसं, पण खिचडी आणि बेसन विदर्भामध्ये बरेचदा बनतं. मी ते कधीच बनवत नाही, कारण रियांश आणि अश्विन खिचडीसोबत ते काही खात नाही. पण मला आज आठवण आली, खावंसं वाटलं म्हणून माझ्यासाठी अगदी थोडंसं मी बनवलं होतं आणि छान वाटतं कधीतरी. तेवढं मला नाही आवडत, पण काय माहिती का आज मला असं वाटलं की नाही, आपल्याला खावंसं वाटतंय म्हणून मी स्वतःसाठी केलं. आणि ते झाल्यानंतर मग मी ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत ते वळायची सुरुवात केली. खूप असे जास्त मी बनवत नाही, थोडे थोडेच बनवते. आणि बघा असे मिनिमम 10-12 दिवस तरी पुरतील एवढेच लाडू बनतात, कारण कधी कधी 2-2 लाडू पण खाल्ल्या जातात आणि ते लवकर संपून जातात. काही खायला नाही आहे म्हटल्यानंतर आपण तो डब्बा काढतो आणि मग एक लाडू खाण्यात येतो. आजचा पूर्ण दिवसभर रियांश आणि अश्विन दोघांनी एकमेकांना सोडलं नाही. रियांश खेळायला पण गेला नाही आज, आणि माझं एक काम खूप मोठं हलकं केलं अश्विनी, ते म्हणजे रियांशचा आज भरपूर वेळा अभ्यास घेतला, म्हणजे थोडं थोडं थांबून त्यांनी दिवसभर अभ्यास घेतला तरी काही म्हणायला हरकत नाही.
आत्ता शेवटी जेव्हा मी स्वयंपाकाची सुरुवात केली तेव्हा TV लागला आणि फॅमिली मॅन ही सिरीज आली होती, मस्त आहे. तीच बघत बघत आम्ही जेवण, त्यानंतर मी लाडू पण वळले आणि आत्ता म्हटलं की थोड्या भाज्या निवडायच्या आहे, त्या पण निवडून ठेवते. आणि असा गेला माझा आजचा दिवस. आता भाज्या पण निवडताना मी काही एकटी निवडणार नाही आहे, अश्विनची सोबत मला लागतेच यासाठी, तर अश्विनही येतील. आणि असा होता माझा आजचा दिवस. असाही एखादा दिवस असतो, कारण प्रत्येक वेळी जसं दिसतं तसं नसतं.